या ठिकाणी बघू शकता कुठल्या तरी
कूलंट नुसतं पाणीच निघालं त्याच्यामध्ये.
आते आहे क्या, एक राईड मारतो तिच्यावरती. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आर एस सफरनामा या चॅनलमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे, शनिवार. आणि मागच्या शनिवारी आपली बाईक बंद पडलेली, आपल्याला व्लॉग बनवायचा होता आणि त्या टायमाला आपली बाईक बंद पडलेली, क्लच प्लेटा वगैरे गेलेल्या तिच्या, भरपूर काही काम होतं. आता तुम्हाला तिथं गेल्यावरतीच दाखवतो मी. आणि आता माझ्याबरोबर आहे हर्षल, हर्षल बरोबरच चाललो आहे मी, एक्सपल्स आहे. तर मित्रांनो, आपण आपली बाईक अहमदनगरमध्ये पाईपलाईन रोड येथे मोटर क्लब म्हणून गॅरेज आहे, तर तिथं आपण ठेवलेलं आहे. आपण पोचलो आहे मोटर क्लब गॅरेज. ही आपली black beauty three ten R R. झालं ना आपल्या बाईकचं सगळं काम पूर्ण?
पूर्ण चालून बघ ना, म्हणजे तुला
बरं बरं,
त्याच्यात ऑइल चेंज केलंय, ऑइल फिल्टर चेंज केलंय, त्याच्यानंतर कूलंट कूलंट नुसतं पाणीच निघालं त्याच्यामध्ये, कूलंट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
हां
क्लच कवरची पॅकिंग टाकली आहे, clutch plate, pressure plate, clutch centre, clutch half, तर पूर्ण सेटच येतो डायरेक्टली. ओके, त्याच्यानंतर मागं आलं स्पॉकेटची बेरिंग, टेल टायडी काढून टाकली.
हां
टेल टायडीचं हे ब्रॅकेट ठेवलेलं आहे. ओके, तुम्ही कधी इन्स्टॉल करू शकता.
हां ते आहे.
सॉरी, टायर आगरचं. आणि हे टेल टायडी इन्स्टॉल केली आहे. बाकीचं जे आहे ते जे ॲक्सेसरीज आहेत
आणि स्पॉकेटचा इथला प्ले काढला ना, हॉरिझॉन्टल प्ले?
पाहिजे, काहीच नाही दिसतं तुम्हाला, काही कसला प्ले काहीच नाही.
हां नाही आहे.
ओके, आणि <coughs> पॅड मागचे क्लीन केले, पुढचे नाही केले. आणि टाय ह्याच्यामधला थोडा प्ले काढून दिला. ओके, इथं स्प्रिंग निसटलेली होती, स्प्रिंग वगैरे
हां, इथं प्ले होता. आणि मित्रांनो, मी आता बाईक चालवून बघितली. मी आता हे नव्हतं लावलेलं, माउंट नाही केलेलं, हेल्मेट पण नाही आहे. मी हर्षल बरोबर आलो आहे. तर मित्रांनो, एवढी स्मूथ झाली आहे बाईक, गिअर शिफ्टिंगला सुद्धा काही प्रॉब्लेम येत नाही, एकदम स्मूथ गिअर शिफ्ट होतात.
ना, इथं ब्रेक दाबला, पॉकेट सॉरी कॉन्सेप्ट
हे चेंज केलं होतं. फोन सेट चेंज केला होता, नवीन बसला होता.
तरी येतोच आहे का? चावी बघ,
मित्रांनो, शुभम भाऊंची खासियत आहे, पहिली गाडी हातात घेतात, स्वतः रायडरनी चेक करतात. हे बघा, पूर्ण म्हणजे त्यांना पूर्ण कळून जातं बाईकमध्ये काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे, सगळं एकदम सोल्युशन ते एकदम करून टाकतात बाईकचं. आणि बॉ प्रॉपर बाईक रेडी करून ठेवतात आपल्यासाठी. आणि माझी बाईक तर एकदम प्रॉपर रेडी झालेली आहे, फुल मजा येणार. फक्त आता आपल्याला टायर चेंज करायचं आहे बस.
हे जे आहे ना, हे हे स्मूथनेस नसेल.
त्या बघ, हे तरी पण आहे ना अडकतं. ते मोशन चेक करा तुम्ही. हे बोट आहे ना असं ठेवा, हे इथं अडकतं बघा. टाईट केलं का मग ते पूर्ण जाम होऊन जाईल.
हां हां हां.
ह्याचे कोण सेट पुन्हा गेले
परत गेले का?
परत म्हणजे तू आता टाकले होते ना?
अरे महिना नाही झाला.
म्हणजे हे तुला दाखवतो काय मी, हे तुला समजलं पाहिजे.
हम्म.
माझं कोण सेट कसा चेक करायचा, ही सिम्पलची टेक्निक आहे.
हम्म.
ते असं नाही समजणार, असं मागं घ्यायचं, एकदम एकदम मोशन स्लो ठेवायचं.
हा, माग स्मूथ केल्यावरती अडक.
हॅलो.
हम्म
अडकतं असं वाटतं की ते चढ चढ चढून वर चाललंय.
मध्येच हा चढ चढ. मित्रांनो, फायनली आपली बाईक भेटली आपल्याला आणि सुपर काम करून दिलंय भाऊने, एकदम कडक, एकदम सॉफ्ट गिअर पडताय आणि मशीन पण खूप स्मूथ झाला आणि खर्च पण खूप झालाय. <laughs> होणारच आहे राव, बाईक घेतली मला खर्च तेवढा होईलच. तर आपण जाऊया, कुठं जायचं रे?
कुठं जायचं आता त्यात?
चेतना कॉलनी का नाही, अगोदर आपण टायर बघूया, अपोलोचे टायर बघूया कसं आहे काय आहे, मग बघूया घ्यायचं का नाही.
हां.
चला. आणि सध्या मी हेल्मेट पण नाही, माझं हेल्मेट दीपकच्या घरी आहे, मित्राकडे आहे, तर आपल्याला कॅमेरा माउंट करता नाही येणार, मोबाईल माउंट नाही करता येणार, तर बाकीचा शूट तेव्हाच होईल ज्यावेळेस आपण हेल्मेट वगैरे घालू. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता एक सरप्राईज द्यायचं आहे मला. म्हणजे बहुतेक जणांना माहीत असेल जे नगरमध्ये किंवा चेतना कॉलनी, नागापूर, बोल्हेगाव या साईडला राहतात, तर भरपूर जणांना माहीत असेल किंवा माहीत नसेल तर आज कळेल. I think इकडून वळायचं आहे. मी पण आश्चर्यचकित झालेलो लास्ट टाईम ज्यावेळेस बघितलं ना, ऑफ रोडिंगसाठी इथं आलेले करण, मी, हर्षल, माझी बाईक नव्हती त्यावेळेस. मित्रांनो, आता आपण आहोत एका माळावरती आलो आहे. आपण आहोत आता विळद बायपास, विळद जिथून विळद कल्याणला जाणारा बायपास आहे ना, तिथं आहे आपण, विळद घाटा, विळद घाटामध्ये. या साईडने आपण येतो नागा नागापूरवरून. तर ते हे माझ्या पाठीमागं तुम्हाला इथं हे जिथं दगड दिसतोय पूर्ण कातळ शिल्प, यामध्ये काही चिन्ह कोरलेले आहेत, जे कोकणात काही काताळशिल्प सापडलेले आहेत, सेम तसेच आहेत इथं आहेत. तर खूप लोकांना माहीत पण नसेल किंवा माहीत पण असेल, पण ही जी गोष्ट आहे ना ही सर्वांपर्यंत गेली पाहिजे. मी तुम्हाला जो आता हे एवढं दिसत नाही आहे, थोडं पुसट पुसट झालं आहे, पण जेवढं मी आता मोबाईलने दाखवायचा प्रयत्न करतो, बघूयात किती कॅप्चर होतं आहे मोबाईलमध्ये. पण हे खूप म्हणजे खूप जुन्या काळातले, I think मला असं वाटतं जे कोकणातले जे काताळशिल्प आहेत त्यांच्याशीच निगडीत किंवा त्याच काळातले त्याच व-, तितकेच वर्षाचे असणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो ते, तुम्ही बघा. The wide अँगलमध्ये मी हा खडक घेतो. हा बघा, तिथपासून तर इथपर्यंत खडक आहे आणि ह्या खडकामध्ये खूप साऱ्या गोष्टी कोरलेल्या आहेत. आणि तिथं साफसफाई नीट नाही आहे. I think खूप लोकं इथं येऊन हे करतात. तर आपण, आम्ही ज्यावेळेस रायडिंगला आलेलो लास्ट सॅटर्डेला इथं या, या ठिकाणी ऑफरोडिंगसाठी एक्सपल्स आणि आपला स्क्रॅम्बलरनी, त्यावेळेस आम्ही ह्या ही गोष्ट सहज लक्षात आली आमच्या. तुम्ही बघू शकता, मी आता वन एक्समध्ये काढतो हे सर्व गोष्टी, शूट करतो. हे बघा, हे असे वेगवेगळे चिन्ह आहेत, हे वेगवेगळे खड्डे आहेत, डॉट, हे असे डॉट कोरलेले आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता कुठल्या तरी प्राणी कोरलेला आहे. हे बघा, हे I think Ram किंवा असं दाम वाटतंय ते. हे बघा, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या कोरलेल्या आहेत. ही या ठिकाणी साफसफाई झाली पाहिजे मित्रांनो, त्यावेळेस समोरील ही गोष्ट काय आहे ती. हे बघा, हे बघा, हा पूर्ण जेवढा खडक आहे ह्या खडकावरती काही ना काही कोरलेलं आहे. हे बघा, हे कुठे ना कुठेतरी कोकणातील कातळ शिल्पांशी निगडीत आहे, साम्य आहे. इकडं बघूयात. अरे यार, सगळी घाण करून ठेवली. हे बघा, हे जे डॉट डॉट आहेत ते काय ते समजेना. इकडं बघा, हा तुम्हाला नीट समजून येईल. I think इथं पूर्ण असा गोल सर्कल त्यांनी कोरला आहे, त्यामध्ये काहीतरी डिझाईन होती. तो आहे कल्याण विळद घाट. म्हणजे हा जो आहे बायपास आहे, तिकडून तिकडून आपल्याला शिर्डीवर असा रस्ता येतो, हा इकडं कल्याण बायपासला लागतो आणि असाच इकडं नागापूरला लागतो. तर आपण इथं मध्ये उभा आहोत. तर हे जो हा सर्व कातळशिल्प इथं आहे. म्हणजे आपण इथं आश्रम आहे, समोर एक समोर आश्रम आहे, इथं पेट्रोल पंप आहे. हे जे तुम्हाला दिसत असेल हा बोर्ड, हा पेट्रोल पंप आहे आणि इथं हा कातळशिल्प, हा एवढा खडक आहे. तर ह्या गोष्टीकडं लवकरात लवकर जे आर्किओलॉजिस्ट असेल त्यांनी लक्ष द्यावं. ही गोष्ट काय, हे बघा. कहाँ से आए हो?
टाइगर जिले टाइगर जिले
हाँ, साइगर जिले से.
हाँ
कौन सा आता है? यूपी?
हाँ हाँ हाँ
यूपी से हो? अच्छा, स्कूल जाते क्या नहीं?
हाँ हाँ घर पे जाते घर पे जाते अभी जाते।
हाँ, अभी आप लोग इधर रहने आए हो तो स्कूल कहाँ कहाँ है आपका?
देरा दे
हाँ,
टाइगर टाइगर में।
उधर. अभी स्कूल को छुट्टी है?
हाँ हाँ
कितने दिन रहने आए इधर?
दस पंद्रह दिन।
दस पंद्रह दिन. अच्छा, क्या काम करते हैं यहाँ पे?
गाड़ी बेचते हैं, गाड़ी बेचते हैं और तेल तेल लाता है।
हाँ, अच्छा. मित्रांनो, काय बोलते काय समजत नाही आहे. इथं समोर त्यांचा ग्रुप आलेला आहे राहायला, खूप साऱ्या गाड्या वगैरे घेऊन, माहीत नाही. ही जी कातळ शिल्पावाली जी गोष्ट आहे ना, लवकरात लवकर आर्किओलॉजिस्ट असेल कोणी किंवा जे ह्या गोष्टीची पडताळणी करून सांगू शकतील किंवा त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचू द्या. ह्या गोष्टी आपल्या नगर जिल्ह्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, नग इवन आपल्या संस्कृतीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या गोष्टी लवकरात लवकर जे ह्याची पडताळणी करू शकतात त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपला इथला ब्लॉग बनवून झालेला आहे. तर आता आपण जातोय नगरमध्ये, बघूया आता बाईकसाठी टायर कुठला घ्यायचा आहे कुठला नाही. बाईकचा टायर पाठीमागचा पूर्ण खराब झाला आहे, पुढचा पण झाला आहे, पण आपण सध्या फक्त पाठीमागचा चेंज करणार आहोत. तर बघूया, Apollo alpha H one best आहे कमी प्राईजमध्ये. तर बघूया, मिशलिन खूप महाग जातो आहे. M I D C Bharat petroleum, इथं सर्व लेडीज आहेत कामाला. तर चला पहिलं पेट्रोल टाकूया, मग नगरमध्ये जाऊया आपण सिटीमध्ये.
हे आहे भन्साली शोरूम, इथूनच बाईक घेतलेली आपण. आणि इथं आहे राज टायर्स अपोलो. बघूयात आपल्या ब्लॅक ब्युटीसाठी टायर
सेमच आहे ना.
आपण इथं बांधतोय आता. बघा मित्रांनो, पूर्ण खराब होऊन गेलंय, रिस्क नको म्हणून चेंज केलेलं बरं. पूर्ण म्हणजे पूर्ण गेलाय आणि एक साईडनी घासत होते यार. तो बघूया लावल्यावर काय प्रॉब्लेम होता, सॉल्व केलाय तो. मित्रांनो स्विच केली आपण बाईक. टायर घे ना, टायर टायर घे ना. काय बांधला यार, हट.
इंस्टाग्रामवर युट्यूबचं नाव काय आहे?
आर यूट्यूबचं ना R S Safarnama, R S Safarnama.
R S Safarnama.
एवढं बांधतो का भावा? माझ्या हातात क्लोज आहे, याला कुठेतरी बांधून टाक इथं.
थांब, इकडून काढ. हो, तुम्ही नगरचेच आहे.
हा चल, टायर पडलं होतं. हा चल चल. हा इंडिया इंडिया टायर
चलो.
नाही ना, समजलंच नाही. <laughs> हा हा कसं नाही तर आता याला नाही जायचं तसं. <laughs> चल दुसरा, तू मागच राह ना, माग राह तू.
हा
आता गेला या असा टायर मागचा आहे का तो? तिला टाकायचं का?
ठीक आहे.
दोन्ही तिची का?
हा मित्रांनो, ह्या डायरेक्शन वरून ते बघते चाक असं बिंगतं म्हणून. मित्रांनो, हे आपण एकदम म्हणजे आपली गाडी एकदम सेक्सी वाटते. Apollo alpha H one पुढचं पण हे वन टेन एम एम आणि ते वन फिफ्टी एम एम. हे कारागीर लोक यांनी मस्त काम केलंय छान एकदम आपल्या बाईकचं. <laughs> Thank you uncle.
देखते हम तुम्हारे आते रहते हमको वीडियो आते रहते तुम्हारे।
<laughs> हाँ आते हैं क्या?
हाँ
अरे यार देखते पहले से देखते.
हाँ, पहले से देखता। तुम बाइक दिखती क्या टर्न बिन मारते यार एकदम। और तुम्हारे चैनल पे आते दिखा, तुम्हारे फेसबुक पे आते, फेसबुक पे भी अपलोड करते थे। मैंने फेसबुक पे बहुत बार देखी।
हाँ
बहुत बड़े किसने मारा नहीं यार।
क्या नाम भाई आपका? हाँ अरबाज भाई. चल thank. Hi friend. हाँ हाँ ऑन आहे.
माझा ऑफ आहे सध्या.
कुठला चॅनल?
नाही, चॅनल नाही आहे, मी रील्स वगैरे करतो.
अच्छा रील्स.
एकदम भारी
माझी फेवरेट बाईक आहे ती, माझी ड्रीम बाईक आहे खरं शपथ. एक राईड मारतो तिच्यावरती.
चावी तिला घे.
थांब. कसं आहे, चालू होईल का? हा ब्रेक आहे ना? स्टंट करतो तू?
हो, ह्याच्यावर नाही, मॉडीफाय केलेली सिटी हायब्रिड आहे तिच्यावर.
अरे मग
म्हणजे ती पडती बिडती ना.
हा का? हा हिच्यावर नाही करत ना स्टंट?
अं, ही आहे पूर्ण फ्रंटला आहे.
मित्रांनो फायनली ड्रीम बाईकवरती <laughs> ती चावी काढ रे.
खतरनाक. कडक आहे बाय. <laughs> सही.
ते टायर आहे ना रे, जागर रोल करून.
<laughs> टायर का? <laughs> कुठं आलो रे हर्षा आपण?
प्रोफेसर चौक, प्रोफेसर चौक.
हा, प्रोफेसर चौक. आणि मित्रांनो, आपला टायर इन्स्टॉलेशन झाल्यानंतर आपण आलोय प्रोफेसर चौकात. थोडासा न्याहारी वगैरे करूया आणि मग निघूया.